Good afternoon friends, पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन सुंदर असा आकर्षक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, आपल्याला इंग्रजी बोलायची आहे, लिहायची आहे, वाचायची आहे. काही झालं तरी कोणत्याही परिस्थितीत इंग्रजी शिकायची आहे, हिंमत हारायची नाही. तर आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन सुंदर असा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ म्हणजे गो. आता गो म्हणजे काय? जा किंवा जाणे. गो म्हणजे काय? जा किंवा जाणे. तर या गोच्या मदतीने आपण कशी वाक्य बनवू शकतो आणि वाक्य बनवून आपण इतरांना कसा प्रभावित करू शकतो, आपण इतरांना कसा आकर्षित करू शकतो आणि आपण स्वतःच्या इंग्रजीमध्ये काय इम्प्रुव्हमेंट करू शकतो. लक्षात घ्या, गो म्हणजे काय? जा किंवा जाणे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी गो नंतर जर टू वापरला, गोचा पहिला प्रकार सांगते मी तुम्हाला. या गो नंतर जर टू वापरला तर आपल्याला निश्चित कुठे जायचं आहे हे टू दाखवत असतं. म्हणजे गोच्या जोडीला टू वापरल्यानंतर आपल्याला निश्चित कुठे जायचं आहे, कोणत्या स्थानाला, कोणत्या जागेला किंवा नेमकं कुठे जायचं आहे हे जेव्हा निश्चित असतं, फिक्स असतं, ठरलेलं असतं, तेव्हा गो टू वापरतात. बघा, गो टू स्टोर, दुकानात जा. गो टू स्कूल, शाळेत जा. गो टू बेड, झोपायला जा. गो टू टेम्पल, मंदिरात जा. गो टू हॉस्पिटल, दवाखान्यात जा. गो टू the park, बगीच्यात जा. आणि गो टू the party, पार्टीला जा किंवा पार्टीत जा. मग आता पहिल्या वाक्यामध्ये दुकानात जायचे हे ठरलेलं आहे म्हणून कोणीतरी सांगितलं त्याला गो टू the store, दुकानात जा, दुकानातच जा, इकडे तिकडे जाऊ नको. म्हणजे गो दुकान हा काय एक फिक्स पॉइंट आहे, एक फिक्स जागा आहे, एक फिक्स काय स्थान आहे. मग go to the store, right. Go to school, शाळेत जा, म्हणजे शाळेतच जायचं, इकडे तिकडे जायचं नाही. असं जेव्हा निश्चित असतं, ठरलेलं असतं, तेव्हा गोच्या जोडीला टू वापरून आपण अशा प्रकारची वाक्य बनवू शकतो. बघा, go to the store, go to school, go to bed. झोपायला जा म्हणजे टीव्ही बघू नको, मोबाईल खेळू नको, झोपायला जा, म्हणजे झोपणं हे ठरलेलं आहे. गो टू टेम्पल, मंदिरात जा, मार्केटमध्ये जाऊ नको, मंदिराकडेच जा किंवा मंदिरातच जा. गो टू the hospital, दवाखान्यात जा. गो टू the park, बगीच्यात जा. आणि गो टू the party, पार्टीला जा. म्हणजे ज्या ठिकाणी ठरलेलं असतं, निश्चित असतं की आपल्याला तेथेच जायचं आहे, त्या व्यतिरिक्त इतरत्र कुठेही जायचे नाही, तेव्हा गोच्या जोडीला टू वापरून आपण अशा प्रकारची वाक्य बनवू शकतो. किती सिंपल आहे हो, काही नियम वगैरे पाठ करण्याची गरज आहे का? नाही.
गोचा उपयोग करून दुसऱ्या प्रकारची वाक्य आपण कशी बनवू शकतो बघा. आता गो नंतर आपण कधी कधी साधे शब्द वापरू शकतो, कधी प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, कधी ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आणि कधी ऍडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण वापरून आपण गोची वाक्य बनवू शकतो, है ना. बघा, गो अवे निघून जा, गो इन आत या, गो आउटसाइड बाहेर जा, गो अप वर जा, गो नाऊ आताच जा, गो क्विकली लवकर जा, ताबडतोब जा, गो स्ट्रेट सरळ जा. म्हणजे या गो नंतर मी टू वापरलेला नाही. तुम्ही जर असं म्हटलं go to away, go to in, go to outside, go to up, go to now, हे व्याकरणिक दृष्ट्या चुकीची वाक्य होतील. म्हणून या पहिल्या प्रकारामध्ये गो नंतर टू वापरलेले आहे. कारण टू का वापरलं की आपल्याला जिथं जायचं आहे किंवा जे करायचे आहे ते ठरलेलं आहे, ते निश्चित आहे, तेव्हा गो नंतर टू वापरतात. पण या दुसऱ्या प्रकारामध्ये गो नंतर आपण प्रिपोजिशन, ऍडजेक्टिव्ह, ऍडवर्ब इतर साधे शब्द वापरू शकतो. म्हणून पुन्हा सांगतो, गो अवे निघून जा, गो इन आत जा, आत मध्ये, गो आउटसाइड बाहेर जा, गो अप वर जा, गो नाऊ आताच जा, गो क्विकली लवकर जा, गो स्ट्रेट सरळ जा, इकडे तिकडे जाऊ नको, सरळच जा. नंतर बघा तिसऱ्या प्रकारच्या वाक्यामध्ये, हा तिसऱ्या प्रकारच्या गोच्या मदतीने तिसऱ्या प्रकारची वाक्य कशी बनवू शकतो आपण, लक्षात घ्या. या गो नंतर जेव्हा आपण विथ वापरतो, विथ, तर विथचा अर्थ काय होतो? सह, बरोबर किंवा सोबत. सह, बरोबर, सोबत हे तिघ समानार्थी शब्द आहेत, है ना. मग बघा पहिलं वाक्य, गो विथ फॅमिली, कुटुंबासोबत जा. सोबत सांगितलं मी तुम्हाला, सोबत, सह, बरोबर, किंवा कुटुंबाबरोबर जा. ज्या ठिकाणी तुला जायचं असेल नो प्रॉब्लेम, तू जाऊ शकतो, पण फॅमिली सोबत जा. गो विथ फॅमिली, कुटुंबासोबत जा. गो विथ फ्रेंड्स, मित्रांसह जा, मित्रांसोबत जा, मित्रांबरोबर जा. बघा तिघ वाक्य बरोबर आहेत ना, बोलण्याची पद्धत वेगळी आहे. गो विथ फ्रेंड्स, मित्रांसोबत जा. गो विथ पॅरेंट्स, आई वडिलांसोबत जा. Go with plan, go with plan, तू जी काही योजना बनवलेली आहे ते योजनेसोबत जा. मग ते योजनेसोबत जा म्हणजे काय, त्या योजनेनुसार काम कर असं त्याच्या अर्थ आहे. त्याच्यानंतर गो विथ ब्रदर, भावासोबत जा. गो विथ मदर, आईसोबत जा. आणि गो विथ आयडिया, तू जी काही कल्पना ठरवलेली आहे, तुझ्या डोक्यात जी काही आयडिया आहे त्या कल्पनेसोबत जा. त्या कल्पनेसोबत जा म्हणजे काय, त्या कल्पनेनुसार काम कर असं त्याच्या अर्थ आहे. मग या ठिकाणी गो नंतर टू वापरला तर वाक्य कशी बनतात, या ठिकाणी गो सोबत टू न वापरता काही शब्द वापरले तर वाक्य कशी बनतात, आणि या तिसऱ्या प्रकारामध्ये गो सोबत विथ वापरला तर वाक्य कशी बनतात. तर अशा प्रकारची वाक्य बोलून दैनंदिन व्यवहारामध्ये इतर लोकांवर छाप टाका. विद्यार्थी मित्रो, तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझी विनंती आहे, माझ्यासोबत जुळून राहा.
यूट्यूबच्या माध्यमातून. Hundred percent I can teach you English. तुम्हाला मी इंग्रजी शिकवून सोडणार, तुम्ही शंभर टक्के इंग्रजी बोलणार, चिंता करू नका. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना व्हॉट्सअप लिंक द्यायला विसरू नका, जेणेकरून आपल्यासोबतच त्यांना पण शिकता येईल, है ना. हार मत मानिए, हारो मत, डर के आगे जीत है. Thank you very much, धन्यवाद.